नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दोन असे इम्पॉर्टंट स्टॉक्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये स्विंग ट्रेडिंग रेकमेंडेशन दिली गेलेली आहे ब्रोकिंग हाऊसेसच्या माध्यमातून. तर मित्रांनो, ही जी काही रेकमेंडेशन आहे ती माझी रेकमेंडेशन नाही आहे, जे काही ब्रोकिंग हाऊसेस आहेत त्याचबरोबर शेअर मार्केटमधले काही एक्सपर्ट लोक आहेत त्यांनी ही दिलेली रेकमेंडेशन आहे. सो आपण फक्त ह्याची पडताळणी करणार आहोत की ह्या स्टॉक्समध्ये आपण बाईंग केली पाहिजे का, आणि जर बाईंग केली तर टार्गेट, स्टॉप लॉस ह्या सगळ्या गोष्टी कुठे असणार आहेत ह्याविषयी आपण सविस्तररित्या ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जर तुम्ही पोझिशनल ट्रेडिंग किंवा स्विंग ट्रेडिंग करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की ह्या ठिकाणी पाहू शकता आणि शेवटपर्यंत पहा अशी माझी विनंती आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्यातला पहिला स्टॉक आहे IRB infrastructure. जर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यापासून चे मेंबर्स असाल तर तुम्हाला कदाचित माहीत असेल की काही महिन्यांअगोदर हा स्टॉक आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला होता. I think माझ्या मते ज्यावेळेला हा स्टॉक 34 रुपयांच्या आसपास होता तेव्हाच मी ह्या ठिकाणी जी काही रिकमेंडेशन आहे, बाईंग रिकमेंडेशन आहे ती मी दिलेली होती, कारण मंथली टाईम फ्रेमवरती ह्या ठिकाणी ब्रेकआउट होता आणि अर्थातच तुम्ही बघू शकता की ते चांगल्या पद्धतीने ह्या स्टॉकने परफॉर्म केलेला आहे. बट आता ह्या ठिकाणी पुन्हा एकदा जे काही एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून बाईंग रिकमेंडेशन आलेले आहे या स्टॉकमध्ये. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी पाहू शकता स्टॉकने ऑलरेडी खूप मोठी रॅली ह्या ठिकाणी केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो आत्ता ह्यामध्ये बाईंग करणं मला थोडंसं सेफ वाटत नाही, कारण स्टॉक एक मोठी रॅली केल्यानंतर ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. सो आत्ता ह्या ठिकाणी काय सांगितलं गेलेलं आहे की करंट रेटवर ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सकडून बाईंग करायला ह्या ठिकाणी सांगितली जात आहे. जर आपण थोडंसं डेली टाईम फ्रेमवरती गेलो तर डेली टाईम फ्रेमवरती तुम्ही बघू शकता हा जो झोन आहे, ठीक आहे, ही जी काही ब्लू लाईन तुम्हाला दिसत आहे तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे असं तुम्ही म्हणू शकता. आणि हा स्टॉक इथून काय करतोय, खूप जास्त ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट करतोय. सो ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सनी सांगितलेलं आहे की करंट रेटवरती बाईंग करा आणि त्याचबरोबर जे टार्गेट्स असतील ते 72 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात आणि स्टॉप लॉस आपल्याला प्लेस करायचा आहे 62 रुपयांच्या आसपास. सो हे टार्गेट काय केलेले आहेत ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सने सांगितलेले आहेत. आता जे एक्सपर्ट्सने टार्गेट सांगितलेले आहेत ते कसे सांगितलेले आहेत, त्यांनी जो इमिडिएट सपोर्ट आहे तो ह्या ठिकाणी पाहिलेला आहे अशा पद्धतीचा आणि ह्याच्या खालोखाल त्यांनी काय केलेलं आहे, आपला जो काय स्टॉप लॉस आहे तो प्लेस करण्याची ह्या ठिकाणी त्यांनी काय दिलेले आहे, ह्या ठिकाणी आपल्याला रेकमेंडेशन दिलेले आहे. पण मित्रांनो, माझ्या मते जर तुम्ही पाहिलं तर व्हॉल्यूम तर ह्या ठिकाणी खूप चांगला दिसत आहे, पण माझ्या मते हा स्टॉक जो आहे तो सध्या खूप जास्त एका रिस्की झोनवरती आहे. ऑलरेडी इतकी मोठी रॅली झालेली आहे आणि हा जो काही स्टॉप लॉस आहे तो खूप छोटा स्टॉप लॉस आहे, इमिडिएटली ह्या ठिकाणी हिट होऊ शकतो आणि तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस ह्या ठिकाणी खूपच जास्त आहेत. सो माझ्या मते बेटर वे की तुम्ही हा स्टॉक अवॉइड करा, अन्य कोणता तरी स्टॉक ह्या ठिकाणी पाहिलात तर बरं होईल. पण जर तुम्हाला रिस्कच घ्यायची असेल सो तुम्ही ह्या ठिकाणी रिस्क घेऊ शकता, स्टॉक बाय करू शकता आणि ज्या ब्लू झोनच्या खाली तुम्ही येथे एक साधारणतः 60 रुपयांच्या आसपासचा स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी सेफर साईडला प्लेस करू शकता. बट ही काही माझी रेकमेंडेशन नाही आहे, फक्त ॲनालिसिस आहे, कारण स्टॉक रिस्की आहे ऑलरेडी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
जर हा स्टॉक सपोज करा ह्या ठिकाणी कुठेतरी असता, ब्रेकआउटच्या लेवलला असता, सो मी तिथे बाईंगची रिकमेंडेशन दिली असते आणि ऑलरेडी मी हे आपल्या चॅनलवर दिलेली होती बाईंगची रिकमेंडेशन. ओके, आणि त्यानंतर हा स्टॉक इतका चांगला परफॉर्म केल्यानंतर आता कन्सॉलिडेट करताय. सो ह्याच्यामध्ये हात घालणं खूप जास्त रिस्की असू शकतं. सो आता जो नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो, जो एक्सपर्ट्सने सांगितलेला आहे, त्याचं नाव काय आहे IEX, Indian energy exchange. Already ह्याविषयीसुद्धा मी मित्रांनो व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक शामिल करण्याचा सल्ला जो आहे तो मी खूप आधी तुम्हाला दिलेला होता. साधारणतः ज्यावेळेला स्टॉकचं प्राईज माझ्या मते खूप खाली होतं, म्हणजे साधारणतः माझ्या मते ज्यावेळी प्राईज होतं 131 130 रुपयाच्या आसपास, तेव्हाच ह्या ठिकाणी बाईंगची रिकमेंडेशन मी तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेली होती. कारण जो स्टॉक आहे तो फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग होता. ओके, आणि एका चांगल्या व्हॅल्युएशनवर हा स्टॉक आपल्याला काय होता मिळत होता, असंही तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आता करंट लेवलला काय झालेलं आहे बघा, हा जो काही झोन आहे, हा जो काही ब्लू झोन तुम्हाला दिसतोय, हो हा काय होता ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता. बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी येऊन स्टॉकने काय केलेलं आहे, पुन्हा एकदा डाऊन ट्रेंडची रॅली दाखवलेली आहे आणि फायनली काय झालं, स्टॉकने तो झोन काय केला, ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. सो आता ह्या ठिकाणी एक चांगली बाईंग बनू शकते असं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. आता ह्या ठिकाणी बघा, बाईंग जी होती ती आपली ह्या ठिकाणी व्हायला हवी होती. साधारणतः माझ्या मते 12 जूनलाच ह्या ठिकाणी बाईंग व्हायला होती. आता थोडासा डिले होईल, पण ठीक आहे, हरकत नाही, तरीसुद्धा अजून स्टॉक चांगल्या व्हॅल्युएशनवर आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो एक्सपर्ट्सनी करंट रेटवर बाईंग करण्याची ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे, सल्ला ह्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो जे टार्गेट्स दिलेले आहेत त्या वरचे 200 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स दिलेले आहेत आणि स्टॉपलॉस यांनी दिलेला आहे साधारणतः 62 रुपयांच्या आसपास, सॉरी 173 रुपयांच्या आसपासचा स्टॉपलॉस या ठिकाणी एक्सपर्ट्सनी ह्या ठिकाणी दिलेला आहे. ओके, सो माझ्या मते जो स्टॉपलॉस आहे तो खूप नियरचा स्टॉपलॉस आहे. मार्केटला एक मोमेंटम करण्यासाठी जो झोन हवा आहे त्या झोनमध्ये हा स्टॉपलॉस आहे. सो माझ्या मते ब्लू झोनच्या खाली जर स्टॉपलॉस प्लेस केला म्हणजे साधारणतः 160 रुपये 35 पैसे, ओके 30 पैशांच्या आसपास, तर माझ्या मते तो एक बेटर स्टॉपलॉस राहील असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, सो ह्या स्टॉकमध्ये आपण रिस्क घेऊ शकतो कारण टेक्निकली स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. वीकली टाईम फ्रेमवरती पाहिलं, मंथली टाईम फ्रेमवरती पाहिलं तर व्हॉल्यूम चांगले जनरेट होताना ह्या स्टॉकमध्ये दिसत आहेत. आणि अद्यापच आणि अन्यथा काय व्हायला लागले, त्याच अनुषंगाने जर पाहायचं झालं तर बजेटसुद्धा डिक्लेअर होणार आहे. सो बजेटमध्ये कदाचित पॉवर सेक्टरसाठी आणि जे काही पॉवर एक्सचेंज करणाऱ्या कंपन्या त्यांच्यासाठी पण काही नवीन पॉलिसीज ह्या ठिकाणी बनू शकतात. त्यामुळे हा स्टॉक काय करतो, इतक्या चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट दिलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो येत्या काही दिवसात एक चांगली मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये येऊ शकते. सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.